नमस्कार मंडळी, मी वैभव स्वागत करतो माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनल. आज आपण एका मैदानच्या जाहिरातीचा हा व्हिडिओ बघणार आहे. पण आम्ही दरवेळी जाहिरात करतो ते आरत परतच्या मैदानचं असते. हे पट्टा पद्धतीच्या मैदानचं जाहिरात आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पीर साहेब यात्रा 2025 सालाबादप्रमाणे भव्य पारंपरिक बैलगाडी शर्यत ओपन मैदान राहणार आहे हे शर्यत. तत्पूर्वी ह्या शर्यतीचं बक्षीस आपण बघणार आहे. तत्पूर्वी बघूया ह्या मैदानचं एक खास वैशिष्ट्य आहे. ह्या मैदानसाठी बैलगाड्यातील शर्यतीमधील बॉस सुंदर व सोन्या सोनं सोन्या 50-50, तसंच आरत परत शर्यतीमधील महाराष्ट्र आणि कर्नाटकमधील एक सप्त हिंद केसरी बैल हिंद केसरी हरण्या हे तीन बैलांची उपस्थिती राहणार आहे. तर नक्की मैदानाला या तुम्ही. चला तर बघूया आपण आता जी बक्षिसं काय काय. तर ह्याचं प्रथम क्रमांक आहे 71,000 रुपये आणि मानाचं चांदीचा गदा राहणार आहे. 2 नंबरला आहे ते 51,000 रुपये, 3 नंबरला 31,000 रुपये, 4 नंबरला 21,000, 5 नंबरला राहणार आहे ते 15,000, 6 नंबरला राहणार आहे ते 11,000 रुपये आणि 7 नंबरला राहणार आहे ते 10,000 रुपये. तर मित्रांनो, हे मैदान कधी आहे? तर हे मैदान आहे 23 मार्च 2025 रोजी सकाळी ठीक 9 वाजता रविवारी. ठिकाण शिरबे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा इथलं हे मैदान आहे. तर पट्टा पद्धतीने हे माझं पहिलंच जाहिरातीचा व्हिडिओ आहे. जर काय चूक झालं असलं तर समजून घ्या आणि ते मला सांगा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये. आणि खाली माझा नंबर पण देतो. तुमचं मैदानचं जाहिरातीचा व्हिडिओ किंवा निकाल असलं तर मला टाकत जावा त्या व्हॉट्सअप क्रमांकाला, मी ते असं यूट्यूबला शेअर करतो. आणि त्यानंतर बघूया आता ह्या मैदानचं नियम काय काय. चला तर नियमाटी बघूया मित्रांनो. मैदान सकाळी 9 वाजता सुरू होईल. लॉट मैदान दिवशी सकाळी 9 वाजता उचलण्यात येईल. प्रथम 300 गाड्यांची नोंद स्वीकारण्यात येईल. संपूर्ण मैदान रीतसर होईल. कोणतीही गाडी गावगाडी डायरेक्ट फायनलला पळवली जाणार नाही. प्रेक्षकांनी स्वतःच्या जबाबदारीवर मैदान पाहावे आणि यात्रा कमिटीचा निर्णय अंतिम राहील. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडले असल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.